जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज कैलासवासी मीनाताई ठाकरे प्राथमिक विद्यालय, वासुदेवनगर, कोल्हापूर या शाळेमध्ये वार्षिक पालक मेळावा आयोजित केला होता. यामध्ये शाळा सहविचार समितीतील श्री आझाद कुलकर्णी साहेब, सामाजिक कार्यकर्ते श्री अशोक पोतनीस साहेब, सौ अनिता कडोलकर मॅडम, प्रफुल्लित केंद्राच्या अध्यक्षा कुमारी अल्फिया बागवान मॅडम, त्यांची टीम, प्रो ॲक्टिव्ह अबॅकसचे अध्यक्ष श्री धनंजय आमते सर हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तसेच सर्व पालक, विद्यार्थी उपस्थित होते. सौ श्रद्धा कुलकर्णी मॅडम, सौ माधुरी पाटील मॅडम, सौ माने मॅडम, सौ गायकवाड मॅडम, सौ कुरणे मॅडम, श्री कांबळे सर हे सर्व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात रोपाला पाणी घालून करण्यात आली. उपस्थितांचे फूल देऊन स्वागत करण्यात आलं आणि शाळेमध्ये राबवल्या जाणाऱ्या प्रज्ञाशोध परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांसोबत बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांनी देखील मुलांचा आणि मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार केला. सहाय्यक शिक्षिका मुल्ला मॅडम आणि RC Patil madam यांनी मागील वर्षाचा शैक्षणिक आढावा घेऊन पुढील वर्षाचं नियोजन सादर केलं. पाहुण्यांनी एकंदरीत शाळेचे कामकाज, शाळेतील उपक्रम, शिक्षकांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल पालकांना माहिती देऊन पुढील वर्षी प्रवेशासाठी आवाहन केलं. सर्व कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक श्री सरदार पाटील सरांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. शेवटी श्री संदीप सातपुते सरांच्या आभार प्रदर्शनाने आणि महिलांच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सत्यमुख प्रतिनिधी अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
मीनाताई ठाकरे प्राथमिक विद्यालयातील शिक्षक वर्ग, उपस्थित पालक तसेच बालमित्रांनो, विशेषतः मला जरा पालकांना सांगायचं आहे की आपला विद्यार्थी जो आहे, पालकांची जबाबदारी आहे की त्यांनी शाळेमध्ये जे काय होतं आहे ते त्याला बाबा बसून घरी, बाबा मला त्याचं काही कळत नाही तरी देखील एक तास बसून बाबा माझ्यासमोर तो अभ्यास कर, तिथं तू काय जे शिकला ते एक रिव्हिजन कर, हे तरी आपलं काम आहे. मला अबॅकसची काय माहिती नाही, मला गणित कशी सोडवायची माहीत नाही, काय मॅडम, तर आपलं कर्तव्य काय आहे की बाबा तू काय शिकलायस ते एक अर्धा तास तरी माझ्यासमोर बस आणि ते काय तरी 4 ओळी 5 ओळी जे काय त्याच्यात ते लिही. आणि उद्या काय तुमची तक्रार असेल, मला त्या मॅडमचं खरंच आवडलं, त्यांनी तक्रार पुढे येऊन केली. या सगळ्यांच्या समोर अशी तक्रार मांडणं म्हणजे इझी जॉब नाही बरं का, तर ते त्यांनी केलं, खरंच त्याचं एक अभिनंदन करूया आपण, जोरदार टाळ्या वाजवा. आणि अशा प्रकारचे ज्यांनी तक्रारी जर समोरासमोर जर गेल्या तर नक्की शाळेमध्ये सुधारणा होईल, हे 100% खरं आहे. आज मी या 2 वर्षाच्या काळामध्ये मी शाळेशी संपर्कामध्ये आहे. या 2 वर्षाच्या काळामध्ये 15 ऑगस्ट असू दे, 26 जानेवारी असू दे, इव्हन तो काही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या पण इथं समोर ग्राउंड मिळालं नाही, तिथं मोठ्या प्रमाणात चालल्या जातात, ते बघून एक समाधान वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या शिक्षकांशी जेव्हा संवाद आम्ही साधला तर त्यांच्या मनातली तळमळ लक्षात येते. आत्ताच या कार्यक्रमामध्ये कांबळे मॅडमनी, सरकारकर मॅडमनी नियोजन पुढचं सांगितलं. एक वर्षाचं आमचं पुढचं नियोजन काय आहे ते सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे मुलांना आर्थिक ज्ञान प्राप्त होण्यासाठी त्यांना प्रात्यक्षिक पण दिलं जातं, त्यांच्या हातामध्ये नोटा दिल्या जातात, त्यांना उत्स्फूर्तपणे काही माहिती दिली जाते. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. आणि असं म्हणतात काय माहिती आहे का, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की एकदा शाळेत घातलं म्हणजे आपली जबाबदारी संपली असं न बाळगता पालकांनी त्याच्या विशेष प्रावीण्य मिळवण्यासाठी पण प्रयत्न करायला पाहिजे. आज स्पर्धा समजा त्याला स्पर्धेमध्ये घातलं किंवा एखाद्या परीक्षेमध्ये स्कॉलरशिप परीक्षेमध्ये घातलं तर त्याला काही स्पेशल काही पुस्तकं असतात, तर ते पुस्तकं पण पालकांनी आणून दिली पाहिजे. सरांना त्यांच्या वारंवार भेटलं पाहिजे, शाळेमध्ये भेटून त्याची विचारपूस केली पाहिजे. ह्या जर समजा जर आपण ॲक्टिव्हिटी करत नसो आणि समजा जर वर्षात एकदा रिझल्ट लागला आणि तो बरोबर नाही म्हणून आपण जर तक्रार करतो तर ते अयोग्य होईल असं मला वाटतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पालकांनी मुलांना जसं लक्ष ठेवायचं तसं विद्यार्थी घडवण्याची जबाबदारी शिक्षकांची आहे, तर शिक्षकांना पण तुम्ही विचारलं पाहिजे आणि तुम्ही संवाद साधला पाहिजे. मला वाटतं इथं कुठेतरी संवाद काही कमी पडतोय बरं का, तर तुम्ही संवाद जर साधण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच जे तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते नक्कीच सुटतील. आणि बऱ्याच वेळा मी पालकांना पण आवाहन करतो आहे की तुम्ही नुसतं शाळेच्या संख्येकडे बघू नका, त्यांची आता चाललेली गुणवत्ता, त्यांची आता चाललेली नवीन नवीन ॲक्टिव्हिटी ती पण बघा. आणि शेवटी काय असतं, हे नुसतं पुस्तकी ज्ञान आपल्याला उपयोगी येत नाही बरं का, प्रॅक्टिकल मेक्स मॅन परफेक्ट म्हणतात, तर त्याप्रमाणे प्रॅक्टिकल पण व्हायला पाहिजे. आणि ह्या 2 वर्षाच्या काळात मला जरा खरंच म्हणजे एक चांगला असा अभिमान वाटतो की सरदार पाटील सर जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्या या मार्गदर्शनाखाली शाळा दिवसेंदिवस प्रगती करत आहे आणि या येत्या भविष्य काळामध्ये पण नंबर 1ला ह्या एरियातली शाळा होईल अशी मला खात्री आहे. मी त्यांना या संदर्भात शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.